नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र शैलेश काशीद पाटील शिवशासने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत करतो. आज दिनांक आहे 17/3/2025. आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे लाईव्ह स्वरूपात लिलाव पाहण्यासाठी. मित्रांनो, आज प्रथम दर्शनी आपण पाहणी केली असता धन्याची आवक थोडी जास्त मेथीच्या तुलनेत पाहायला भेटत आहे. असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी शिवशासने आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि व्हिडिओला मोठ्या प्रमाणात शेअर करा. एक विनंती आहे मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा, जेणेकरून बाजारभावाचा अचूक अंदाज आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व शेतकरी बांधवांना आल्याशिवाय राहणार नाही. चला तर जाऊया लाईव्ह लिलाव पाहण्यासाठी नारायणगाव मार्केटमध्ये धना मेथी शापूचे.
तिच्यामुळेच आता बोललो असं लय घाण.
मेथी
80 रुपये,
मेथी
1380 रुपये, 1380 72 रुपये,
1380 रुपये बीट झालं मेथीचं.
51 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये, 1351 रुपये बाबू दादा.
मेथी मेथी 1351 रुपये बीट झालं.
चला या पुढे, चला पुढे या, चला इथं पडू द्या.
कोथिंबीर गावठी व्हरायटी 10%.
दोन. 1351 रुपये, 1401 रुपये, 1451 रुपये, 1501 रुपये, 1551 रुपये, 1601 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये, 1751 रुपये, 1801 रुपये, 1801 रुपये, 1811 रुपये, 1811 रुपये, 1811 रुपये
1811 रुपये झाली. 1100
1901 रुपये, 1911 रुपये, 1925 रुपये, 1930 रुपये, 1940 रुपये, 1951 रुपये, 1951 रुपये.
गावठी कोथिंबीर परत 1951 रुपये बीट झाली.
पुढे
अरे घे 1800 चल.
1851 रुपये, 51 रुपये, 70 रुपये, 1901 रुपये, 1911 रुपये, 1951 रुपये,
गावठी कोथिंबीर 10%.
देऊन टाक, देऊन टाक बाबा, मा काम
1951 रुपये.
1951 रुपये बीट झालं गावठी कोथिंबीर. 10% होती, म्हणजे 100 जोड्या मागं 10 जोड्या फ्रीमध्ये द्यायच्या.
हे सगळं 15 रे.
आणि 1600.
1501 रुपये,
गावठी कोथिंबीर
2001 रुपये, 2051 रुपये, 2060 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये, 2101 रुपये. कोणाचा
अरे घरचं काय तरी होऊ दे, तरी लोकांचं रोजच करतोय, जरा घरच्याला केल्यावर बरं वाटतंय.
2060 रुपये, 2060 रुपये.
हा मग बरोबर चला लागणार बरोबर आता. इथं वास पडलेलं 2060 घेता आणि चांगलं लगेच. अरे आम्ही अरे काय काय म्हणतोय
ए चला रे, चला.
गावठी कोथिंबीर
चढा, काय म्हणतोय? हा चढा चढा काय म्हणतोय?
2001 2051 रुपये, 2051 रुपये,
भाज्या काय आल्या भाज्या?
1300.
2051 रुपये, 2051 2051 शेकडा 15.
कशी आहे बाळू? 15. कशी आहे? नको आता.
2051 रुपये बाबू जाणो का.
2051 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
चला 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 चला. शेकडा 20 रुपये, शेकडा 20.
2151 रुपये, 2201 रुपये, 2251 रुपये, 2251 रुपये, 2260 रुपये, 2301 रुपये, 2351 रुपये, 2360 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये, 2451 रुपये, 2451 रुपये, 2501 रुपये, 2501 रुपये, 2551 रुपये, 2551 रुपये, 2500, 2511 कर रे वारकुसर.
गावठी कोथिंबीर. 2511 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर, शेकडा 20 होती. चला पुढं.
कमी झाली का? ए मान 2300.
गावठी कोथिंबीर.
2401 रुपये, 2401, 2401 रुपये, 2401 रुपये, 2401 रुपये.
चला चला पुढं चला. गावठी कोथिंबीर शेकडा 20 होती, 2401 रुपये बीट झालं. पुन्हा गावठी कोथिंबीर शेकडा 20 आहे. पाहूया काय बाजारभाव भेटतो.
चला पुढे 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 पुढे. 1351 रुपये, 1401 रुपये, 1401 रुपये, 1451 रुपये, 1501 रुपये, 1551 रुपये, 1601 रुपये, 1601 रुपये, 1601 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपये, 1701 रुपये, 1711 रुपये, 1711 रुपये, 1751 रुपये, 1760 रुपये, 1760 रुपये, 1760 रुपये बाबू झालो.
1760 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
60 रुपये, 1760 रुपये, 60 रुपये, 60 रुपये बाबले काय?
1760 रुपये बीट झाली गावठी कोथिंबीर.
1000 रुपये चल.
शापू.
1051 रुपये, 1100, 1151 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये, 1151 रुपये, 1160 रुपये, 1160 रुपये, 1160 रुपये, 1160 रुपये कानडेकर.
1160 रुपये बीट झालं शापूचं. शापू.
कुठे गेला रे आता?
1100 चल रे.
कुठे गेला रे?
अरे 11 रुपये वार दिलं.
मी खाली बीतावरती आलो.
1101 रुपया, 1101 रुपया, 1101 रुपया.
सोन्याने गाडी खाली कुठे गेली नेमकी माहिती आहे का तुम्हाला?
ए गव्हाणे ए चला रे, या, या शिस्तीत चला. 1001 रुपया, 1001 रुपया, 1001 रुपया बंटी कर.
1001 रुपये बीट झाले शापू.
1011 रुपये, 1011 रुपये, 1011 रुपये बाबू दादा. 1011 रुपये, 1011 रुपये विकास कर.
शापू 1011 रुपये बीट झालं.
200 ना? हे 200 घ्या टाकून.
हे आपण शापूचं 1011 रुपये बीट झाले. गावठी कोथिंबीर.
1001 रुपया, 1001 रुपया, 1011 रुपये, 1101 रुपया, 1111 रुपये, 1151 रुपये, 1201 रुपया, 1211 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1251 रुपये, 1251 रुपये, 1260 रुपये, 1260 रुपये, 1301 रुपया, 1301 रुपया, 1301 रुपया एवढे.
गावठी कोथिंबीर 1301 रुपये बीट झाली.
आता राहील तीन बी 35.
जरा जा बघायला.
चल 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 चल
तुम्ही दोघं सारखे जा बघायला, कसे करता?
गावठी कोथिंबीर.
751 रुपये, 801 रुपये,
नाही
माल हलका आहे.
801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये, 801 रुपये.
ना, अमोल म्हणला तेच खरं वाटलंय मला. मामा, हो मामा,
अरे माल चांगला आहे.
मामा, आम्हाला बोलायला तुम्हाला सोबत नाही, पण आता बोलायची पाळी आली.
ओ दाजी, हे भाट्या
अरे टाइम झाला.
701 रुपया, 701 रुपया, 701 रुपया, 701 रुपया, 701 रुपया,
अरे 600 500
601 रुपया, 601 रुपया, 601 रुपया, 601 रुपया, 600.
घ्या ना प्रमोदला.
नाही का ना तुम्हाला?
प्रमोद चांगला आहे, प्रमोद बोल घाल.
गावठी कोथिंबीर शेकडा 20.
1251 रुपये, 1301 रुपया, 1301 रुपया, 1351 रुपये, 1401 रुपया, 1451 रुपये, 1501 रुपया, 1511 रुपये, 1511 रुपये, 1551 रुपये, 1601 रुपया, 1651 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये, 1651 रुपये, 1701 रुपया, 1711 रुपये, 1711 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये, 1751 रुपये,
1751 रुपये बीट झालं.
1751 रुपये, 1760 रुपये, 1770 रुपये, 1770 रुपये, 1801 रुपये, 1801 रुपये,
गावठी कोथिंबीर शेकडा 20. 1801 रुपये बीट झालं. गावठी कोथिंबीर शेकडा 20.
आजो ही मागची
611 रुपये, 625 रुपये, 625 रुपये, 630 रुपये, 651 रुपये, 651 रुपये, 660 रुपये, 670 रुपये, 670 रुपये, 670 रुपये, 680 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 701 रुपये, 711 रुपये, 711 रुपये, 725 रुपये, 725 रुपये, 725 रुपये घेवडे.
कोणती? मला नाही कळत. 725 रुपये बीट झाले.
अरे
750.
1051 रुपये, 1051 रुपये, 1051 रुपये, 1051 रुपये, 1051 रुपये, 1051 रुपये.
गावठी कोथिंबीर. गावठी कोथिंबीर.
पांडू चांगलं आहे, नंतर नाही भेटायचं. 60 रुपये, 1060 रुपये, 1070 रुपये, 1070 रुपये, 1070 रुपये, 1101 रुपया, 1101 रुपया, 1111 रुपये, 1111 रुपये, 1111 रुपये, 1111 रुपये घेवडे.